बघा, 360 ही वर्गसंख्या नाहीये, तर आता तिचे मूळ आपण कसं मिळवतो हे बघा. जी वर्गसंख्या असते तिचे मूळ आपल्याला सहज मिळतात, परंतु जी वर्गसंख्या नसेल तिचे सुद्धा आपण मूळ मिळवू शकतो. आता हिचे अवयव आपण असे पाडणार बघा, एकदम सहज मिळत आहेत तिचे अवयव. इथं आपण या ठिकाणी 36 गुणिला 10 जर केलं, 36 गुणिला 10 जर केलं तर यांचा गुणाकार 360 येतो. ठीक आहे. मग आपण काय करणार, जे मिळालेले अवयव आहेत त्यांना आपण वेगवेगळ्या करणीमध्ये टाकणार. 36ला आपण वेगळ्या करणीमध्ये टाकणार, गुणिला 10ला सुद्धा आपण वेगळ्या करणीमध्ये टाकणार. आता ही त्यांचे अवयव आपण असे पाडतो की एक वर्गसंख्या पाहिजे आणि एक कोणती पण संख्या पाहिजे. ठीक आहे. मग आपण 36 अवयव आपल्याला परत मिळतील, कारण ती वर्गसंख्या आहे, ती डायरेक्ट बाहेर निघेल. 36 अवयव आपल्याला असे मिळतील, 6 गुणिला 6 गुणिला दुसऱ्या करणीमध्ये. आता ही वर्गसंख्या नाही, त्यामुळे तिचे अवयव पडणार नाही, त्यामुळे ती करणीतच राहील. आता 6 गुणिला 6 36 येत आहे, म्हणून करणी कॅन्सल, दोघांपैकी एक बाहेर निघेल, गुणिला इकडे करणी 10 जसंच तसं राहील. ठीक आहे. आता या ठिकाणी 6 करणीत 10, आपण हे जे 6 गुणिला करणीत 10 आहे त्याला आपण या पद्धतीने सुद्धा लिहू शकतो. म्हणजे आपण काय केलं माहिती आहे का, या करणीला सोपे रूप दिलेलं आहे किंवा या करणीचे मूळ आपण या पद्धतीने मिळवलेले आहे. जर ती वर्गसंख्या राहिली असती तर इथं करणी आली नसती, परंतु ती वर्गसंख्या नाही आहे, त्यामुळे इथं एक पूर्णांक संख्या पण आली आहे आणि एक करणीतली संख्या पण आलेली आहे, त्यामुळे हे त्याचं सोपे रूप आहे. या करणीचं सोपे रूप हे आहे.